मित्रांनो, काल झालेली विधानसभेची निवडणूक महाराष्ट्रामधल्या दोन पॉलिटिकल पार्ट्यांसाठी अत्यंत महत्त्वाची. आता तिला दोन पॉलिटिकल पार्ट्या म्हणा किंवा दोन गट म्हणा, है ना, कारण शिवसेना स्प्लिट झाल्याच्यानंतर, शिवसेनेमध्ये फूट पडल्याच्या नंतर ही लोकसभेच्या नंतर विधानसभेची ही निवडणूक दोन्ही पक्षांसाठी अत्यंत महत्त्वाची. आणि ह्या निवडणुकीमध्ये जो निकाल लागणार आहे तो निकाल ह्या दोन पक्षांचं भवितव्य राजकीय पटलावरती, म्हणजे खरी शिवसेना कुणाची, खरा बाळासाहेबांचा वारसा, खरा हिंदुत्वाचा विचार घेऊन कोण पुढं चालले, हे 23 तारखेचा निकाल ठरवणार आहे. मित्रांनो, जर आपण ओव्हरऑल बघितलं तर विदर्भ, कोकण, मराठवाडा आणि मुंबई ह्या भागांमध्ये हे दोन पक्ष एकामेकाच्या विरोधामध्ये उभे ठाकले. जवळपास 51 अशा जागा आहेत की ह्या जागेंवरती शिवसेना UBT आणि शिवसेना शिंदे ह्या दोन पक्षांमध्ये डायरेक्ट सामना आहे. आणि ह्या दोन जागेंवरती म्हणजे ह्या 51 जागेंवरती जो पर्सेंटेज असणार आहे, जो विनिंग रेशो असणार आहे, म्हणजे कुठल्या पॉलिटिकल पार्टीचे किंवा कुठल्या गटाचे जास्त उमेदवार निवडून येतात त्याच्यावरून खरी शिवसेना कुणाची किंवा महाराष्ट्राच्या पटलावरती आहे ना, महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती बाळासाहेबांचा विचार असेल किंवा शिवसेना कोण पुढं घेऊन चाललं हे आपल्याला या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होणार आहे. या 51 जागांपैकी जर ह्या दोन गटांपैकी जर एक गट कमी पडला तर त्या गटाचं राजकीय अस्तित्व हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये धोक्यात येऊ शकतं. म्हणून हे दोन्ही पक्ष, या दोन्ही पार्ट्यांचा जर तुम्ही निवडणुकीचा जर प्रचार बघितला तर या दोन्ही पक्षांनी आपली संपूर्ण ताकद या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लावली आहे. मुख्यमंत्री Eknath shinde यांच्या जर प्रचाराचा झंझावात जर तुम्ही बघितला तर त्यांनी या 15 दिवसांमध्ये अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर त्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे असतील, त्यानंतर शिवसेनेचे बाकीचे सर्व त्यांचे नेते असतील किंवा शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के आणि धैर्यशील माने यांच्यासारखे जे शिवसेनेचे खासदार आहेत ते खासदार असतील. दुसरीकडे uddhav thakrey यांच्याकडून सुद्धा जोरदार प्रचार केला. uddhav thakrey यांनीसुद्धा आजारी असताना सुद्धा अख्खा महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढला. नागपूर, विदर्भ, कोकण असेल, मराठवाडा असेल, म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक चप्प्याचप्प्यामध्ये ते गेले. त्यांनी महाविकास आघाडीसाठी सुद्धा जे घटक पक्ष होते इतर यांच्यासाठी सुद्धा प्रचार केला. त्यानंतर सुषमा अंधारे असतील, त्यांनीसुद्धा जोरदार प्रचार केला. संजय राऊत, आदित्य ठाकरे यासारख्या नेत्यांनी शिवसेना UBTकडून आपली खिंड लढवली. कारण या दोन पॉलिटिकल पार्ट्यांसाठी, शिवसेना उद्धव ठाकरे गट किंवा शिवसेना शिंदे गट, या दोन्ही गटांसाठी ही जी विधानसभेची निवडणूक आहे ही निस्ती निवडणूक नाही आहे, तर ही अस्तित्वाची लढाई आहे की कोण कोणाविरुद्ध वरचढ आहे किंवा कोण हा खरंच कोणाची खरी शिवसेना आहे ही ठरवणारा हा निकाल असणार आहे. 51 ठिकाणी एकामेकाच्या विरोधामध्ये ठाकले आहेत. त्यामध्ये मराठवाडा, विदर्भ, कोकण, मुंबई. मुंबईचं जर तुम्ही बघितलं तर वरळीमधून शिवसेनेचे मिलिंद देवरा, शिवसेना UBTचे आदित्य ठाकरे आहेत, ती एक प्रमुख लढत आहे. त्यानंतर अंधेरीमध्ये शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या ऋतुजा लटके, जे माजी आमदार रमेश लटके यांच्या पत्नी, त्यांच्या विरोधामध्ये शिवसेना शिंदे गटाकडून मुरजीभाई पटेल, जे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत किंवा भाजपकडून जे उच्च इच्छुक होते, पण ऐन वेळेस त्यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आणि त्यांना ह्या मतदारसंघामध्ये उमेदवारी Eknath shinde यांच्याकडून देण्यात आली. तो एक मतदारसंघ असेल. त्यानंतर जोगेश्वरीमध्ये जे रवींद्र वायकर होते, रवींद्र वायकर यांच्या पत्नी या जोगेश्वरी विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढत आहेत. त्यानंतर मुंबईमधले अजून एक मतदारसंघ म्हणजे मंगेश कुडाळकर, ज्या कुर्ला विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढत आहेत, त्या ह्या लढतीसुद्धा अत्यंत प्रॉमिनंट आणि अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्ही बघितलं तर मराठवाड्यामध्ये जे कन्नड विधानसभा मतदारसंघ आहे, इथं उदयसिंग राजपूत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे विद्यमान आमदार असतील, त्यांच्यासमोर संजना जाधव, ज्या रावसाहेब पाटील दानवे यांच्या कन्या आहेत आणि माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांच्या पत्नी आहेत, तिथं त्या शिवसेना शिंदे यांच्याकडून शिवसेना UBTचे उमेदवार माजी आमदार उदयसिंग राजपूत यांच्या विरोधामध्ये लढत आहेत. त्यानंतर औरंगाबादमध्ये संभाजीनगरमध्ये जर आपण आलो तर संभाजीनगरमधले जे शिवसेनेचे दोन मोठे नेते प्रदीप जयस्वाल आणि संजय शिरसाट शिवसेना शिंदे गटाचे, त्यांचासुद्धा सामना डायरेक्ट शिवसेना उद्धव ठाकरे गटाबरोबर आहे. त्यानंतर मराठवाड्यात आपण जर उस्मानाबादला गेलो तर धाराशिवमध्ये जो उस्मानाबाद शहर हा जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये शिवसेना UBTचे कैलास पाटील यांचा सामना डायरेक्ट शिवसेना शिंदे गटाबरोबर आहे. त्यानंतर मित्रांनो उमरग्याला बघितलं तर ज्ञानराज चौगुले हे शिवसेना शिंदे गटाचे, त्यांचाही सामना शिवसेना उद्धव ठाकरे गटाबरोबर आहे. त्यानंतर तुम्ही जर कोकणात आले तर कोकणामध्ये जर बघितलं तर सावंतवाडीमध्ये राजन तेली यांचा सामना जो आहे हा शिवसेना शिंदे गटाचे नेते माजी आपलं मंत्री शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याबरोबर आहे. सावंतवाडीवरून थोडं पुढं आले तर कुडाळमध्ये जे shiv Sena uddhav thakrey गटाचे जे आमदार आहेत वैभव नाईक यांचा सामना हा निलेश राणे यांच्याबरोबर आहे. निलेश राणे हे भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक होते, पण त्यांना ऐनवेळेस भाजपाला ही जागा सुटली नाही म्हणून त्यांनी shiv Sena शिंदे गटामध्ये प्रवेश करून त्यांनी ही निवडणूक लढत आहेत. म्हणजे अशा जे मतदारसंघ 51 मतदारसंघ, ह्या 51 मतदारसंघामध्ये ह्या प्रॉमिनंट लढती आहेत की ह्या दोन्ही shiv Sena एकामेकाच्या विरोधात उभं ठाकल्यात आणि ह्या मतदारसंघामध्ये कोणाचा विनिंग कॅपेबिलिटी किती आहे किंवा कुठल्या शिवसेनेचा विनिंग रेशो किती आहे यावरून ठरणार आहे की खरी shiv Sena कोणाची आणि कुठल्या शिवसेनेला आणि कुठल्या नेत्याला महाराष्ट्राच्या जनतेने आणि सामान्य शिवसैनिकांनी स्वीकारले. त्यामुळे ह्या दोन पार्ट्यांसाठी ही नुसती विधानसभेची निवडणूक नसून तर ह्या दोन्ही नेत्यांची, Eknath shinde आणि uddhav thakrey यांची अस्तित्वाची लढाई आहे.